सुर्यभान रणदिवे यांच्या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी सहकुटुंब 15 ऑगस्ट रोजी अतिक्रमण स्थळी आत्मदहनाचा इशारा. सोनपेठ तालुक्यातील शिर्शी येथे महामार्गालगत असलेली सूर्यभान रणदिवे यांचे नावे असलेली गट नंबर 342 मध्ये 2 एकर 3 गुंठे जमीन आहे. तसेच या जमिनीवर गावातील बाळू रघुनाथ कांदे, पवन भांडवलकर, दिलीप कांदे, विलास रणदिवे, रमेश रणदिवे सह इतरांनी अतिक्रमण केले आहे. यामध्ये बाळू कांदे याने 30 बाय 50 फूट क्षेत्रात पिठाची गिरणी व 10 बाय 10 फूट क्षेत्रात चहापाणी हॉटेल सुरू केले आहे. पवन भांडवलकर याने 10 बाय 10 फूट क्षेत्रामध्ये पानटपरी चालवत आहे. विलास भानुदास रणदिवे 10 बाय 10 फूट क्षेत्रात पत्राचे शेड तयार केले आहे. रमेश भानुदास रणदिवे याने 10 बाय 10 फूट क्षेत्रात पत्राचे शेड तयार केले आहे. दिलीप कांदे याने 20 बाय 30 फूट क्षेत्रावर दगडांचा साठा करून जागा बळकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. जमिनीवरील अतिक्रमण केलेले असल्याने प्रशासनाला वेळोवेळी अर्ज करूनही वयोवृद्ध सूर्यभान रणदिवे यांच्या कुटुंबाकडे प्रशासनाने पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली असल्याने 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी आत्मदहनाचा निवेदनाद्वारे सोनपेठ नायब तहसीलदार यांना आत्मदहनाचा इशारा दिलाय. या निवेदनावर सूर्यभान रणदिवे, पत्नी कांताबाई, मुलगी भाग्यश्री, मुलगा गणेश रणदिवे यांनी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे.